नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण डबल कटोरी कटिंग पाहणार आहोत. एका सबस्क्रायबरने कमेंटमध्ये 38 साईज डबल कटोरीची कटिंग दाखवायला सांगितलेली, त्यानुसार मी आज कटिंग दाखवत आहे. व्हिडिओ नक्की पहा.
डबल कटोरीची आपण कटिंग पाहणार आहोत रिक्वेस्टनुसार. इथे मी कटोरी इकडे वाढवणार आहे म्हणून 3 इंचाची लाईन मी इकडे सोडून देते. पूर्ण एक लाईन ओढून घेणार आहे 3 इंच, कारण आपण डायरेक्ट कटोरी याच्यावर वाढवणार आहोत. आता आपली पूर्ण उंची 14 आहे, 1 इंच एक्स्ट्रा घेते. 38 साईजसाठी कटिंग दाखवत आहे मी. पूर्ण उंची प्लस 1 इंच 15 इंच ही लाईन ओढून घेते. आता आपण मुंड्यासाठी लाईन ओढून घेणार आहोत. आता मुंडा आपल्याला 5.5 इंचच ठेवायचा आहे. छाती आपली 38 साईजसाठी 9.5ची घडी येते. छातीचा चौथा भाग 9.5 येतो आणि प्लस मार्जिन तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी. तर मी 11 इंचच ठेवते, 1.5 इंचच मार्जिन ठेवलेली आहे इथे. आता शोल्डरसाठी 5.5 इंच घेणार आहे. नॉर्मल गळा आहे, डीप नाही आहे म्हणून 5.5 इंच. इकडेही मी मार्किंग करून घेते 5.5 इंचावर लाईन ओढण्यासाठी. आता मुंड्याचा आकार देण्यासाठी 1.5 इंच. आता ह्याचा मध्य काढून घेते, 5.5चा मध्य 2.75 इंच आणि याचा मध्य 2 इंच. म्हणजे हे जे आपलं 9.5 आलेलं आहे त्याचा मध्य काढलेला आहे, किंवा याचा मध्य काढला तरी चालतो. 5.5चा मध्य किती येतो, 2.75 इंच, हा काढला तरी चालतो. म्हणजे तुम्हाला जसा आकार व्यवस्थित येईल तसा तो द्यायचा, ह्याचा मध्य किंवा ह्याचा मध्य. आणि हे 3 पॉईंट आपण जॉईंट करून घेणार आहोत. हे इथपर्यंत आपला व्यवस्थित आकार आला पाहिजे. याच्या खाली तुमचा थोडासा वरती गेला खालती गेला तरी ते आपलं फिटिंगमध्ये जातं, त्याच्यामुळे तेवढा फरक पडत नाही इकडे खाली गेला किंवा थोडंसं वरती आलं तरी. पण इथपर्यंत आपला आकार हा व्यवस्थित आला पाहिजे मुंड्याचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला इकडे घोळ वगैरे येत नाही. आता ह्या बाहेरचा म्हणजे मागच्या भागाचा मुंडा आहे, आतल्या भागासाठी अर्धा इंच आतमध्ये आणि इथूनच आपण थोडासा असा आतमध्ये आकार देऊन घ्यायचा.
इथे जॉईन करायचं. आता हा मुंडा झाला आपला व्यवस्थित. आता गळ्यासाठी मी 2 इंचच देते, कारण शोल्डर आपले 2 इंच ठेवलं तर उतरत नाही. आणि गळा पण मी क्रॉसमध्येच मोजते. आता गळा आपला 7 इंच आहे. तुम्ही असं घेतलं तरी चालेल, पण मी नेहमी क्रॉसमध्येच घेते, त्याच्यामुळे मी क्रॉसच दाखवते दाखवताना पण. इकडे मी 2.5 इंच करते गळ्याचा आकार देण्यासाठी. आता ही लाईन ओढून घेणार आहे. नॉर्मल गळा आहे त्याच्यामुळे मी इकडे स्लोप दिलेला नाही. जर तुमचा इकडे गळा डीप असेल तर इथे 1.25 इंच असा स्लोप द्यायचा, पण इथे आता गरज नाही आहे, नॉर्मल गळा आहे त्याच्यामुळे उतरत नाही. आता हा आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला आकार येत नसेल तर कसे बांगडीच्या वगैरे साहाय्याने पण आकार देऊ शकता. प्रॅक्टिस झाल्यानंतर हा आकार व्यवस्थित येतो हातानेच. आता आपण कटोरीसाठी मापं टाकून घेऊया. अगोदर मी इथे 11 इंच घेतलेला आहे. कमरेसाठी मी 10.5 इंच घेतलेला आहे. इकडच्यापेक्षा अर्धा इंच कमी घेते आणि 1.5 इंच आपण मागच्या टक्ससाठी पण 1 इंच वाढवतो, त्याच्यामुळे हे अंतर जास्त कमी करायचं नाही, म्हणजे आपली फिटिंग पण व्यवस्थित येते. इकडे 2 इंच आपण नंतर योगपट्टी वाढवणार आहे. कटोरीसाठी मी ही योगपट्टी काढून घेते. 3 इंचावर आपण आकार देऊन घेतो. आता फक्त हे आकार देण्यासाठी मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हे योगपट्टी मी डायरेक्ट कटोरी याच्या वाढवते, त्याच्यामुळे योगपट्टी आपल्याला नंतर थोडंसं अर्धा इंच वाढवून कपड्यावर कटिंग करावी लागते. आता हे कटोरी जो आहे 38 साईजसाठी 6 इंचाची कटोरी येणार आहे. तुम्ही ब्लाऊजचा जो तुमचा मापाचा ब्लाऊज असेल त्याच्यावर जेवढी कटोरी असेल तेवढी टाकली तरी चालते. जर अंगावर माप घेतलं असेल तर 5.75 ते 6 कटोरी येते. इकडून 2.5 इंच किंवा इथून तुम्ही असं वरती 1 इंच किंवा वरून खाली 5.5 इंच 38 साईजसाठी तुम्हाला जसं आकार जमेल तसा तुम्ही करा. आता मी इथून 2.5 इंचावर असा क्रॉसमध्ये देते. आता हा आतला मुंडा आहे त्याच्या आतमध्ये मी 2.5 इंच, जेणेकरून आपला आकार पण व्यवस्थित येतो त्याच्यासाठी, आणि हा गॅप पण व्यवस्थित राहावा त्याच्यासाठी मी हा मोजून घेतलेला आहे. आणि हा पहिला डॉट डॉट देऊन व्यवस्थित कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आणि नंतर मग डार्क करून घ्यायचा कटिंगसाठी.
आता कटोरी आपला व्यवस्थित झालेला आहे. आता कटोरी आपल्याला वाढवायचा आहे. इकडे अगदी 2 लाईन फक्त वाढवते मी आणि इकडून 3 इंच वाढवणार आहे. हे 3 इंच आपण इकडून क्रॉसमध्ये असं थोडंसं घ्यायचं आणि इकडून इथे जिथे आपला प्लसची साईन होईल तेवढं घ्यायचं इथे. आता इथे 4.5 इंच आलेलं आहे माझं. जशी आपली हाईट वाढते तसं हे अंतर वाढतं किंवा कमी जास्त होतं. हाईट जर तुमची इथे कमी असेल, कटोरीचा जर हा भाग कमी असेल तर ही पण साईज आपली कमी होते आणि ह्याच्यापेक्षा हेवी साईज असेल तर 5 इंच पण येऊ शकतो, 4.75 पण येऊ शकतो. हा इथला असा पॉईंट आता आपण जॉईन करून घेऊया. आता आपला मेन कटोरी झाला आहे. आता टक्स पॉईंट आपल्याला द्यायचा आहे. टक्स पॉईंट तुम्ही अंगावर पण मोजू शकता किंवा जेवढा आला असेल तेवढा तुम्ही काढू शकता. आता इथे 10 इंच आहे तर अर्धा इंच मी शिलाई मार्जिन म्हणजे 10.5वर मार्किंग केलेलं आहे. आता ही सरळ लाईन ओढून घ्यायची, डबल कटोरी आहे त्याच्यामुळे. आता ह्याचा मध्य काढायचा, 8.5चा मध्य 4.25 येतो किंवा तुम्ही अशी टेप ठेवून असा मध्य काढू शकता, जसं तुम्हाला इझी पडेल तसं. आता हा मध्य आहे, या लाईनपासून 0.75 इंच किंवा 1 इंच, तुम्हाला जास्त जर असा हेवी हवा असेल तर 1 इंच घ्यायचा, नाहीतर 0.75 इंच घेतला तरी चालेल. जास्त टोक नको असेल तर 0.75 इंच बरोबर होतो. हे आपला डबल कटोरी झाला. आता आपण कटोरी खाली पण वाढवणार आहोत. आता ह्या मध्यावरूनच असं खाली एक लाईन ओढून घ्यायची आहे सरळ, म्हणजे आपल्याला खाली 1.5 इंच वाढवायचं आहे म्हणून. आता ही इथे खाली 1.5 इंच वाढवायचं आहे आपल्याला आणि इथून असं इकडे जॉईन करून घ्यायचं. आता इकडे 5.5 आलेलं आहे, इकडेही मोजून घ्यायचं, इकडे 4.75 आलेलं आहे. तर इथे आपण अर्धा इंच नंतर कपडावर फक्त वाढवणार इथपासून असं. हे जे आपला इथला मध्य आहे इथपासून फक्त असा वाढवणार आहोत कपड्यावर, बाकी इथे वाढवायचं नाही. आपण कपड्यावर कटिंग करताना मी दाखवलेलं पण आहे कटोरी कसा वाढवलेला आहे कपड्यावर, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता म्हणजे अगोदरचे. हे आता आपला डबल कटोरीचा पुढची साईड झालेली आहे. मागची साईड काढायचं असेल तर तुम्ही याच्यावर कटिंग करायचं आणि हा जो गळा आहे तो जेवढा असेल तुमचा, आता इथे मागचा गळा 9 आहे, मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करणार आहे.
फक्त कटोरी आपल्याला हे कटिंग ह्याच्यावर काढावं लागतं, कारण क्रॉस आपल्याला कटोरी काढावा लागतो, त्याच्यामुळे मी पेपर कटिंग करून घेते कटोरीचा पुढच्या भागाचा. मागच्या भागाची तुम्हाला हवे असेल तर कमेंटमध्ये सांगा, तेही डिटेलमध्ये सांगेन. पण तुम्ही याच्यावरच या लाईनवर कट करायचा आहे. इथपासून गळा फक्त जेवढा डीप असेल तेवढा इकडे येईल. ही लाईन अशी खाली वाढवायची आणि गळ्याचा आकार द्यायचा जसा तुमचा असेल तसा. आणि मुंडा फक्त इथे कट करायचा आहे, बाकी सेम याच्यावरच कट करायचा आहे. आपण पुढचा भागाचा जो योगपट्टी आहे ती कपड्यावर वाढवणार आहे, त्याच्यामुळे पुढचा भाग थोडासा वाढलेला जातो. 0.75 इंच ते 1 इंच वाढवून घेतो आपण, योगपट्टी लावतो त्याच्यामुळे. बाकी same as it is cut करायचं असतं. माझ्या पद्धतीने केलं तर, म्हणजे मी जी शिलाई करते ती याच पद्धतीने करते. हे पहा, मी आता लिहून पण घेतलेली आहेत तुम्हाला समजावं म्हणून. इथे गळा रुंदी 2 टाकलेली आहे, पण शोल्डर 5.5 घेतलेली आहे, मुंडा पण 5.5 घेतलेला आहे. मागचा मुंडा 1.5 इंच, पुढचा मुंडा 1 इंच, छातीची घडी 9.5 इंच, मार्जिन 1.5 इंच घेतलेले आहे. तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता जास्त शिलाई हवी असेल तर. गळा रुंदी 2.5 इंच, गळ्याची खोली 7 इंच आहे. आता इकडे आपण टक्स डबल कटोरीसाठी ही मार्किंग केलेली आहे. टक्स 10.5 घेतलेला आहे. इकडे मी अर्धा 1 इंच वरती 0.75 इंच, 1 इंच तुम्ही जेवढं तुम्हाला फुगीरपणा हवा असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. इकडे आणि इकडे दोन्हीकडे सेम घेतलेला आहे. कटोरी आपला पूर्ण मोजला तर 9 इंच येतो, दाखवते तुम्हाला मोजून पण. इकडे आपण अर्धा इंच नंतर वाढवणार आहोत, कारण इकडे आपला जास्त आहे, इकडे थोडासा कमी आहे. ते कपड्यावर आपण मी इथे लिहिलेलं आहे अर्धा इंच वाढवणार आहोत. ते कटोरी आपला पूर्ण 9.5चा होणार आहे 38 साईजसाठी. इकडून आपण असं 3.25 मार्किंग करणार आहोत कटोरीचा टक्स मारण्यासाठी. इकडूनही 3.25 इंचावर, इथे आता 2.5 इंचच येईल कारण आपण वाढवणार आहोत. आणि तुम्ही असा टक्स मारू शकता. आता मी इथे लिहिले म्हणून टक्स मारत नाही. इकडे पाहिलं तर तुम्ही इकडे 1.5 इंच येतो, इकडे 1.5 इंच, हा बरोबर टक्स आपला असा येतो. हे नंतर कटिंग करून दाखवते मी तुम्हाला, पण हे व्यवस्थित आपला याच मापावर माझ्या पद्धतीने शिलाई केली तर अजिबात तुमचा कटोरी बिघडणार नाही किंवा क्रॉस होणार नाही किंवा एका साईडला जाणार नाही. या पद्धतीने नक्की कटिंग करून पहा तुम्ही. आता मी ही कटिंग करून दाखवते. हा भाग जो आहे आपला तो कटिंगमध्ये जाणार आहे, इकडचा आणि इकडचा. आणि नंतर आपण शिलाईसाठी वरचा अर्धा इंच वाढवणार आहोत, खालचा अर्धा इंच इथेच वाढवणार आहोत. आता मी कटिंग करून तुम्हाला दाखवते.
आता हा पुढचा भाग आहे म्हणून मी पुढच्या भागावरच कटिंग करते. आता आपली कटिंग झालेली आहे. आता कटोरीचा भाग आपण कट करून घेऊया. हा पार्ट आपल्याला वाढवायचा आहे नंतर कपड्यावर. हा क्रॉसमध्येच कटोरी आपण नेहमी ठेवतो तसंच ठेवायचा आणि इकडे फक्त हे अर्धा इंच वाढवायचा आहे. हा भाग आणि हा भाग हा पण क्रॉसमध्येच ठेवायचा आणि हा इकडे वरती अर्धा इंच आणि हा खालती अर्धा इंच असा वाढवायचा आहे. बाकी सेम आपल्याला कटिंग करायचं आहे आणि इकडे आपण अर्धा इंच वाढवणार आहोत कटोरी, ते इथपासून असा कपड्यावरच वाढवणार आहोत. आता ही कटिंग आपली पुढच्या भागाची पूर्ण झालेली आहे. हे आता 38 साईज डबल कटोरीचा कटिंगचा व्हिडिओ आपला झालेला आहे. ही कटिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर ह्याच्यात काही तुम्हाला कळलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.